हॅलो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं सिम्पल असा महाराष्ट्रीयन मेकअप लुक इथं तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा इथं सणासुदीला अशा प्रकारे सिम्पल असा मेकअप लुक आहे तो इथं क्रिएट करू शकता. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी मी इथं जो फेस आहे तो फेस वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथं सेटिंग स्प्रे वापरलेला आहे. त्यानंतर मी इथं पॉन्ड्सचं क्रीम इथं वापरलेलं आहे. जे मॉइश्चरायझर जेल आहे ते इथं मी वापरलेलं आहे. तुम्हाला इथं मॉइश्चरायझरसुद्धा इथं अप्लाय करायचं आहे. त्यानंतर इथं नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे इथं प्रायमर प्रायमरसुद्धा अप्लाय करायचं आहे. प्रायमरमुळे तुमचे जे ओपन पोर्स आहेत ते सुद्धा इथं न इतके दिसून येत नाहीत आणि तुमचा जो बेस मेकअप आहे तो सुद्धा इथं व्यवस्थित ब्लेंड होतो. तर जिथं जिथं तुम्हाला ओपन पोर्स आहेत तिथं हे प्रायमर आहे ते अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं मेबलिन फिटमीचं कन्सिलर वापरलेलं आहे. इथं कन्सिलरसुद्धा तुमच्या डोळ्यांच्या खाली आणि वरतीसुद्धा अप्लाय करायचं आहे आणि जिथं जिथं तुम्हाला डार्क स्पॉट्स असतील किंवा पिंपलचे डाग असतील तिथं तिथं हे कन्सिलर आहे ते अप्लाय करायचं आहे. त्यानंतर मी इथं ब्युटी ब्लेंडरने जे कन्सिलर आहे ते इथं ब्लेंड करून घेत आहे. त्यानंतर इथं मी आयब्रोजना शेप देऊन घेत आहे. मी इथं आयब्रोज शेप करण्यासाठी मी इथं स्विस ब्युटीचं टू इन वन इथं आयब्रो पेन्सिल वापरलेलं आहे. तसेच ह्यामध्ये आयलायनरसुद्धा अवेलेबल आहे. इथं तुम्हाला आयलायनर आणि जे आयब्रो पेन्सिल आहे ते एकाच तुम्हाला पॅलेटमध्ये मिळतं आणि एकदम स्वस्तसुद्धा आहे, अफोर्डेबलसुद्धा आहे. त्यानंतर इथं मी कन्सिलरनं जे आयब्रोज आहेत त्यांना आणखी थोडं उठावदार करून घेत आहे. त्यानंतर इथं इम्पॉर्टंट अशी स्टेप आहे ती म्हणजे तुमचं फाउंडेशन. सगळा तुमचा बेस आहे, मेकअप आहे तो इथं तुमच्या फाउंडेशनवर डिपेंड आहे. तुम्ही इथं फाउंडेशन परचेज करताना तुमचा जो फाउंडेशन आहे तो इथं तुमच्या स्किन टोनशी मिळता जुळता इथं परचेज करायचा आहे, नाहीतर तुमचा जो मेकअप आहे तो पूर्णपणे बिघडू शकतो. तर माझा जो शेड आहे तो इथं मीडियम स्किन टोनचा शेड आहे. इथं मी इथं मेबलिन फिटमीचं फाउंडेशन वापरलेलं आहे. हे फुल कव्हरेज फाउंडेशन आहे आणि कोणत्याही स्किन टोनला इथं मिळतं, एकदम चांगलं आहे. इथं मी फाउंडेशन आहे ते संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं ब्युटी ब्लेंडरनं जे फाउंडेशन आहे ते इथं ब्लेंड करून घेत आहे. तुम्ही फाउंडेशन आहे ते एकदम व्यवस्थित असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं वेळ लागला तर चालेल, पण तुमचा जो बेस आहे तो इथं व्यवस्थित असं बे केव्हाही तुम्ही ब्लेंड करत जावा. मी इथं नेक्स्ट आहे ते माझ्या फेसला इथं काउंटर करून घेणार आहे. माझा जो फेस आहे बिलकुल पण असं स्लिम वाटत नाही, त्यासाठी मी एक स्लिम असं स्ट्रक्चर येण्यासाठी फेसवरती काउंटर करून घेत आहे. मी इथं काउंटर स्टिक इथं वापरलेली आहे एन वाय बेची. काउंटर केल्यामुळे तुमचा जो फेस आहे तो थोडा स्लिम दिसण्यास मदत होते. माझा जो फेस आहे तो ऑलरेडी थोडा मोठा आहे, त्यामुळे मी ही जी स्टेप आहे ती नक्कीच करते माझ्या फेसवरती.
तुमची जर इथं जॉ लाईन एकदम शार्प असेल तर तुम्ही इथं आणि तुमचा जो फेस आहे तो स्लिम असेल तर तुम्ही ही जी स्टेप आहे ती इथं स्किप केला तरीसुद्धा चालतं. त्यानंतर इथं मी फेसला सेट करून घेणार आहे. जो मेकअप बेस आहे तो इथं पावडरने सेट करून घेत आहे. तुम्ही इथं कॉम्पॅक्ट पावडर वापरला तरीसुद्धा चालतं. माझी जी स्किन टाईप आहे ती ऑइली आहे, त्यामुळं मी इथं लूज पावडरच अप्लाय करून घेत आहे. मी इथं स्विस ब्युटीची लूज पावडर अप्लाय करून घेतलेली आहे. इथं फाउंडेशन आहे तो अप्लाय केल्यानंतर जास्त काळ तसाच ठेवून द्यायचं नाही. तुम्ही कॉम्पॅक्टने किंवा पावडरने जो बेस आहे तो सेट करून घ्यायचा, नाहीतर तुमच्या फेसवरती क्रीज पडू शकतात. त्यानंतर मी इथं आयशॅडो अप्लाय करून घेत आहे डोळ्यांवरती. मी इथं एकदम ब्राऊन असं आयशॅडो इथं अप्लाय करून घेत आहे डोळ्यांवरती. तुमचा जो आयशॅडो आहे तो सुद्धा तुम्ही इथं व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचा आहे. तुम्ही ब्रशचा वापर करू शकता किंवा बोटाने सुद्धा आयशॅडो इथं अप्लाय करू शकता. त्यानंतर मी ह्याच्यावरच एक शिमरी शेड इथं अप्लाय करत आहे. मी इथं थोडं एक्सपेरिमेंट केल्यामुळं मला नंतर आहे तो इथं डोळ्यांचा जो आयशॅडो आहे तो इथं मी चेंज केलेला आहे. तर सर्वात आधी मी हा जो शेड आहे तो अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मी आणखी ह्याच्यावरती एक दुसरा शेड अप्लाय केलेला होता, शिमर शेड, परंतु ते इथं मला मॅच होत नव्हतं. त्यानंतर मी त्याच्यावरच आणखी थोडं इथं ग्रीन शेड अप्लाय केलेला आहे. जो शिमर शेड आहे तो इथं मी इथं चेंज करून ग्रीन कलरचा जो शिमर शेड आहे तो इथं माझ्या डोळ्यांवरती अप्लाय केलेला आहे, जेणेकरून माझ्या साडीला इथं मॅच होईल आणि एकदम चांगला असा लुक येईल डोळ्यांवरती. त्यानंतर मी इथं मेबलिनचाच मस्कारा वापरलेला आहे. मी आयलायनरसुद्धा इथं अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मी इथं डोळ्यांवरती काजळ अप्लाय केलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं काजळ वापरू शकता. त्यानंतर मी इथं ओठांना लिप लायनरने लाईन करून घेत आहे. मी इथं लॅक्मेची लिपस्टिक वापरलेली आहे. एक मरून शेडची लिपस्टिक इथं मी वापरलेली आहे लॅक्मेची. त्यानंतर मी इथं ब्लश वापरलेला आहे. मी इथं शुगर कॉस्मेटिकचा क्लोरल क्लायमॅक्स शेड असलेला इथं ब्लश वापरत आहे. हा सुद्धा ब्र ब्लश आहे तो मीडियम स्किन टोनसाठी एकदम सुटेबल असं ब्लश आहे. त्यानंतर मी ज्वेलरी वगैरे घालून घेतलेले आहे. तर सिम्पल असा सोबर असा इथं मेकअप लुक इथं तयार झालेला आहे. सणासुदीसाठी तुम्ही अशा प्रकारे सिम्पल लो मेकअपचं लुक आहे तो इथं क्रिएट करू शकता. आणि माझ्या चॅनलवरती मी यूजफुल टिप्स आणि तुम्हाला यूजफुल व्हिडिओज बनवत असते. जर व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथं मी आपल्या मराठी माणसासाठीच हा जो चॅनल आहे तो इथं ओपन केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो लुक कसा झाला आहे ते सुद्धा मला इथं कमेंटमध्ये कळवू शकता.